जरा अण्णा येत आहेत, जरा अण्णांसाठी जोरदार टाळी वाजवूया.
चार वाजता दाढ काढली. डॉक्टरांना विचारलं पण म्हणले फार बोलायला ता टाके तुटतील. आज या ठिकाणी एकंबे जिल्हा परिषद गटाच्या उमेदवार राजेश्वरीताई भोसले आणि गणाचे उमेदवार केतनजी चव्हाण, कारण या गणामधला हा कार्यक्रम आहे. सातारा जिल्हा परिषदेची निवडणूक त्या ठिकाणी लागली. गेल्या आठ नऊ वर्षापासून या निवडणुकीला आपण सामोरं गेलेलो नव्हतं, नऊ वर्ष होत आली. तसं पाहिलं तर हे मिनी मंत्रालय, परंतु राज्य शासनानं काही ना काही कारणं देत काही ना काही कारणं देत त्या ठिकाणी रिझर्वेशनचं कारण पुढं आलं, कोर्ट कचेऱ्या झाल्या आणि कमी चार वर्ष तुम्हा आम्हा सगळ्यांना त्या ठिकाणी या जिल्हा परिषदेपासून बाजूला राहावं लागलं. संपूर्ण यंत्रणा प्रशासनाच्या ताब्यामध्ये गेली. वास्तविक पाहता ही निवडणूक जर वेळेत झाली असती तर भैया जे जे इच्छुक आज नाराज होत आहेत त्यांना पुन्हा दुसऱ्यांदा संधी मिळाली असती. वर्षभरामध्ये एक टेन्युअर संपून गेलं असतं, एक बॅच त्या ठिकाणी पुढे गेली असती, दुसऱ्या लोकांना संधी मिळाली असती. एकंबे जिल्हा परिषद गटामध्ये दयानंदजी भोसले यांनी गेल्या दोन तीन महिन्यापासून या संपूर्ण जिल्हा परिषद गटामध्ये प्रचंड जनसंपर्क त्या ठिकाणी सुरू केला होता. गावागावामध्ये कार्यकर्त्यामध्ये महिलांमध्ये त्या ठिकाणी अत्यंत जास्तीत जास्त कसं खाली जाता येईल हा प्रयत्न त्यांनी त्या ठिकाणी केलेला होता आणि म्हणून लोकांमधून सुद्धा मागणी होती की त्यांना ही उमेदवारी मिळावी. काही नेते मंडळी त्या ठिकाणी देव पाण्यात घालून बसले असतील की हा गडी घड्याळाकडून दुसरीकडे जातोय का, हाही प्रयत्न त्या ठिकाणी होतोय का, तोही प्रयत्न झाला. परंतु शेवटी या राज्याचं नेतृत्व त्या ठिकाणी अजितदादा पवार साहेब आपले करतायत. दादांच्या झंझावाती नेतृत्वाच्या माध्यमातून या संबंध राज्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष वेगवेगळ्या प्रकारे निवडणूक लढवतोय. नगरपालिकेच्या निवडणुकामध्ये चांगलं यश मिळालं. महानगरपालिका हा आपला खऱ्या अर्थानं बेस नाहीये. या राज्याचे चित्र पाहिलं तर महाराष्ट्रामध्ये सुरुवातीला काँग्रेस पक्ष हा संबंध या महानगरपालिका क्षेत्र असेल किंवा शहरी विभागामध्ये रुजलेला पक्ष होता. हळूहळू तो पक्ष मागे पडत गेला आणि शिवसेना त्या ठिकाणी पुढे आली. शिवसेनेच्या बोटाला धरून भारतीय जनता पक्ष या महाराष्ट्रामध्ये आला आणि हळूहळू त्या शिवसेनेलाही दाबलं आणि स्वतःच त्या ठिकाणी एक नंबरचा पक्ष बनला.
मी आवर्जून सांगेल की राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि घड्याळाचं चिन्ह हे महानगरपालिकाच्या क्षेत्रामध्ये या ठिकाणी त्या पद्धतीने रुजलेलं नव्हतं आणि नाही सुद्धा. आणि म्हणून त्याचा संदर्भ घेऊन जर आपण कुणी म्हणाल की महानगरपालिकेला यश आलेलं नाही, तर ते आपण फक्त लढलो होतो, त्यामध्ये फार यश यावं अशी अपेक्षा नव्हती. परंतु जिल्हा परिषद आणि पंचायत समिती हा महाराष्ट्राचा ग्रामीण भाग जो आहे, या ग्रामीण भागाचा खऱ्या अर्थानं बेस आहे तो आपला राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आहे. काही भागामध्ये काँग्रेस आहे, काही मेजर भागामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आहे. आणि म्हणून ही ग्रामीण भागाची निवडणूक आहे, आपल्याला गावागावामधली निवडणूक आहे. जशा ग्रामपंचायती आपण लढवतो त्याच पद्धतीने जिल्हा परिषद आपल्याला लढावी लागणार आहे. संघर्ष आहे, निवडणूक अगदीच सोपी असं नाही, संघर्ष सगळ्या प्रकारचा आहे. मगाशी पी सी भोसलेंनी सांगितलं, लक्ष्मी दर्शनाचा सुद्धा संघर्ष आहे. अनेक प्रकारे त्या ठिकाणी आपल्याला आमिष दिली जातील, दबाव आणले जातील, अनेक प्रकार राबवले जातील, परंतु तुम्ही आम्ही जर चुकलो तर पुन्हा आपल्याला क्षमा नाही. आज आपण बघतोय, आमचे सुनील भाई नेहमी सांगतात की जर चित्र असंच राहिलं तर पुढच्या पाच वर्षानंतर आपल्या बोटाला शाई लावण्याचं स्वप्न आपण त्या ठिकाणी बघत राहायचं, शाई मिळणारच नाही. हा भारतीय जनता पक्ष जो देशामध्ये आहे, राज्यामध्ये आहे, यांचे व्हिजन वेगळे आहेत. त्यांना माहिती आहे लोक काही करू शकत नाहीत, उद्रेक होत नाही, शांत राहतात ही लोक. आणि म्हणून त्या पद्धतीने आपल्या सर्वांना तुम्हाला मला वागवण्याचं काम या राज्यामध्ये असेल, देशामध्ये चालू आहे. मी आवर्जून कोणावर टीका करतो याचा भाग नाही, परंतु भारतीय जनता पक्ष ज्या पद्धतीने त्या ठिकाणी राजकारण करतोय, महानगरपालिकेमध्ये आपण बघितलं असेल शेवटच्या तीन चार दिवसामध्ये प्रचंड लोकांवर दबाव आणला, ईडी असेल, सीबीआय असेल, अन्य प्रकारच्या त्या ठिकाणी दबाव आणले लोकांवर, आणि भारतीय जनता पक्षामध्ये त्या लोकांना घेतलं गेलं आणि तिकीट दिली गेली. तुम्ही अभ्यास करा, ज्या ज्या लोकांना पक्षात घेतलं आणि तिकीट दिली त्यातले मेजॉरिटीने लोक त्या ठिकाणी निवडून आले, ते लोक आपले आहेत. परंतु नाईलाजानं सुद्धा त्यांना त्या ठिकाणी तिकडे जावं लागलेलं आहे. तोच प्रकार याही निवडणुकांमध्ये सगळ्या त्या ठिकाणी सुरुवातीच्या कालखंडामध्ये आपल्याला बघायला मिळाला आहे. मराठ्यांचं त्या ठिकाणी पानिपत झालं, इतिहास आहे आपल्या डोळ्यासमोर सगळ्यांच्या. मराठ्यांचं पानिपत झालं, पण पानिपत कसं झालं, कुणी केलं पानिपत? मराठ्यांचं पानिपत मराठ्यांनीच केलं. आपल्याला दुसरा कोणी हरवू शकत नाही, आपणच आपल्याला हरवू शकतो. आणि म्हणून मी आवर्जून सांगेल, इतक्या प्रचंड मोठ्या संख्येने आपण उभे उपस्थित आहात. आपण स्वतः जेवढे सक्षम होऊ, स्वतः या प्रवृत्तीला ज्या पद्धतीने थांबू, तरच त्या ठिकाणी तुम्हाला आणि आम्हाला या जिल्हा परिषद पंचायत समितीसारख्या राज्यसत्तेमध्ये त्या ठिकाणी आपल्याला जाता येईल. हे मिनी मिनी मंत्रालय आहे.
देशाच्या संसदेनंतर राज्याची विधानसभा आहे आणि त्यानंतर त्या ठिकाणी प्रत्येक जिल्ह्याला असलेली जिल्हा परिषद आणि पंचायत समिती या राज्याच्या थ्री टायर सिस्टीम मध्ये, पंचायत राज सिस्टीम मध्ये अत्यंत महत्वाचे घटक म्हणून ज्याकडे बघितलं जातं त्यामधली जिल्हा परिषद आणि पंचायत समिती आहे. तुमचा आमचा सामान्य कार्यकर्ता तिथे गेला पाहिजे, आपल्या विचाराचा कार्यकर्ता तिथे गेला पाहिजे, तर सगळे सगळ्या प्रकारची कामं आपल्याला तिथे निश्चितपणे करता येतात. कारण गाव आपण सांभाळत असतोय, गावाचा कारभार आपण करत असतोय, त्या प्रत्येक दिवशी प्रत्येक कारभाराला त्या ठिकाणी त्या जिल्हा परिषदेची त्या ठिकाणी जोड असावी लागते आणि म्हणून आपला माणूस तिथे गेला पाहिजे. आज दयानंदजी भोसले असतील, केतनजी असतील, आमच्या सापगणातले उमेदवार असतील, ही सगळी माणसं ही सर्वसामान्य माणसं आहेत, लोकांमधून पुढे आलेली माणसं आहेत आणि म्हणून ही तुम्हा आम्हासाठी निश्चितपणे झगडणारी माणसं आहेत, राबणारी माणसं आहेत. कुठलाही विचार त्या ठिकाणी करणं गरजेचं नाही. मी सकाळी सुद्धा तारगावमध्ये सांगितलं की आपण आपल्या गावामधलं राजकारण, भावंकीचं राजकारण, बांधावरचं राजकारण हे त्या ठिकाणी या निवडणुकीमध्ये आणता कामा नये. ही निवडणूक वेगळी निवडणूक आहे. ही निवडणूक त्या ठिकाणी आपल्याला वेगळ्या पद्धतीने लढावं लागणार आहे. राज्याचं त्या ठिकाणी सरकार अख्खं सरकार नसलं, आपणही त्या सरकारमध्ये आहोत, सरकारचा भाग आहोत, पण असं भासवलं जातं या सरकारचा मुख्यमंत्री आमचा आहे आणि म्हणून सरकार आमचं आहे, भासवलं जातं. दुसराही पक्ष त्या ठिकाणी तशा पद्धतीने सांगत राहतो, परंतु मी आवर्जून सांगेल की आपण सुद्धा या सरकारच्या सत्तेतले भागीदार आहोत. अजित दादासारखं तडफदार नेतृत्व त्या ठिकाणी या सत्तेमध्ये आहे. नामदार मकरंद आबा पुनर् मदत आणि पुनर्वसन मंत्री म्हणून काम करतायत, हिरिरीनं काम करतायत. आदरणीय नितीन काका खासदार म्हणून त्या ठिकाणी आपल्या तुम्हा सर्वांची कामं करतायत. इकडं जरी यावेळेला अपयश आलं असलं तरी राज्याचे माजी सहकार आणि पणन मंत्री गेली पंचवीस वर्ष ज्यांनी विधानसभेचं नेतृत्व केलं ते आदरणीय बाळासाहेब पाटील साहेब हेही आपल्या सर्वांच्या सोबत आहेत. आणि विचार केला या सर्वांनी की आपल्याला सामोरं जायचंय, या अपप्रवृत्तीला सामोरं जायचंय, तर आपल्याला एकत्र आलं पाहिजे. आणि म्हणून सगळ्यांना घड्याळाचं चिन्ह दिलंय. काही भागामध्ये तुतारी असेल, काही भागामध्ये घड्याळ असेल, पण एकत्रित दोन्ही पक्ष त्या ठिकाणी लढतायत. सुनील भैयांना वगैरे सारखं सातत्यानं वाटतं, गेले वर्षे दोन वर्षे ते म्हणतात की दोघं एकत्र कधी येत आहेत. ती प्रक्रिया सुरू झालेली आहे, लवकरच संपेल, निश्चितपणे संपेल. आपण बघताय ज्या अर्थी या निवडणुकीला दोन्ही पक्ष एकत्र आलेत, महानगरपालिकेला दोन्ही पक्ष एकत्र आलेत, या निवडणुका संपल्या संपल्यानंतर आपल्याला जे वाटतं, आपल्या मनामध्ये जे स्वप्न आहे ते निश्चितपणे पूर्ण होईल. आजच्या दिवशी आपला जास्त वेळ न घेता, अर्थात माझाही न देता, कारण मला ते पुन्हा त्रासच होऊ शकेल. भगिनींची संख्या बघितल्यानंतर माझ्यासारख्या वक्त्याला निश्चितपणे बराच वेळ त्या ठिकाणी बोलावं आपल्याबरोबर असं नक्की वाटतं. प्रचंड मोठ्या संख्येनं भगिनी उपस्थित आहेत, प्रचंड म्हणजे आमचा पुरुष वर्ग जेवढा आहे, तरुण वर्ग एवढा आहे, त्याच्या दुप्पटीनं आपण उपस्थित आहात. एक वेळ तुम्ही आम्हाला सगळ्यांना झटका दिलेला आहे.
विधानसभेला तुम्ही लाडक्या बहिणीने झटका दिलाय, ताजे ताजे पैसे आले आणि तुम्ही नेमकी चुकीची बटणं दाबली. मी आपल्याला विनंती करेन की लाडक्या बहिणींची योजना सुरू झाली, ती योजना आता कधीच बंद पडत नाही. अनेक गोष्टी असतील, पाण्याचं राजकारण होईल, सगळी राजकारण होतील, जिल्हा परिषदेचा आणि त्याचा काडीचा संबंध नाही. ही राज्याची निवडणूक अजिबात नाही, ही आपल्या जिल्ह्याची निवडणूक आहे, ही आपल्या तालुक्याची निवडणूक आहे. आणि म्हणून माझ्या सगळ्या भगिनींना, लाडक्या भगिनींना माझी विनंती आहे की आता चुकीचं बटन दाबणे नाही, आपलं घड्याळ सारखं डोळ्यासमोर ठेवायचं आणि त्याच घड्याळावर त्या ठिकाणी येत्या पाच तारखेला ते निश्चितपणे ही योजना आमच्या दयानंदजींनी सांगितलं, काकांनी सांगितलं, ही जी योजना मूर्त स्वरूप योजनेला आलं म्हणजे आदरणीय सहकार मंत्री ज्यावेळेला बाळासाहेब पाटील होते त्यावेळेला कर्जमाफी जाहीर झाली. आजही पन्नास हजार रुपयाची कर्जमाफी अजूनही आमच्या काही बांधवांना, शेतकऱ्यांना मिळालेली नाही. ते जोपर्यंत सहकार मंत्री त्यांच्या ताब्यात होतो तोपर्यंत जेवढी लोक त्या ठिकाणी या लाभ देता आला, दोन लाख तीन लाख जे थकबाकी होती त्यांना देता आला, नियमित भरणाऱ्यांना लाभ देण्याचं सरकारनं घोषित केलं आणि आपलं सरकार गेलं. नंतरच्या आलेल्या सरकारनं आज अखेर दिलेलं नाही. परंतु माझ्या लाडक्या भगिनींनो, हे जे महिला बाल कल्याण खातं आहे ते सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेसकडेच आहे. आदिती तटकरे त्याच्या कॅबिनेट मंत्री आहेत आणि त्यांच्या माध्यमातून त्या ठिकाणी ही योजना राबवली जाते, ती बंद कधीही पडणार नाही. पुन्हा एकदा विनंती करतो की येत्या पाच तारखेला घड्याळाचंच बटन दाबून आपण या ठिकाणी या सगळ्या तिन्ही उमेदवार